तर नमस्कार, जय महाराष्ट्र. मीच आहे प्रथमेश आणि तुम्ही पाहत आहात JOBS आणि बरंच काही. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला सरळ सोप्या पद्धतीने मोबाईलवरून U D I D कार्डची eKYC कशी करायची त्याबाबत सविस्तर माहिती सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत नक्की बघा. फक्त पाच मिनिटात सांगणार आहे की U D I D eKYC कशी करायची. त्याआधी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला बघूया. तर eKYC करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या फोनवरती क्रोम ब्राउझरमध्ये जायचं आहे. त्यानंतर इथे तुम्ही सर्च करा U D I D. U D I D तुम्ही सर्च केल्यानंतर इथे पहिली वेबसाईट येईल U D I D. या वेबसाईटवरती क्लिक करा. इथे क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला इथे बघू शकता P W D log in असा एक ऑप्शन आहे. या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे तुम्ही क्लिक केल्यानंतर असं काही तुमच्यासमोर येईल. असे आल्यानंतर इथे बघा, इथे तुम्हाला जो असणार आहे U D I D number टाकायचा आहे. U D I D number तुमच्या U D I D कार्डवरती असेल. इथे तुम्हाला साईडला दाखवतो U D I D number काय कोणता असणार आहे, तो तुमच्या कार्डवरचा तुम्हाला इथे टाकायचा आहे. त्यानंतर इथे तुम्हाला डेट ऑफ बर्थ टाकायची आहे. जी डेट ऑफ बर्थ तुमची U D I D card होल्डरची असणार, U D I D card ज्याचं आहे त्याची जी डेट ऑफ बर्थ असणार आहे ती इथे टाकायची आहे. त्यानंतर इथे तुम्हाला हा कॅप्चा जो काही दिसतो इथे ॲडिशन करून, हा जो काही कॅप्चा इथे दिसतो इथे ॲडिशन करून तुम्हाला इथे हा टाकायचा आहे. त्यानंतर लॉग इन बटनावरती क्लिक करा. लॉग इन बटनावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असे काही ऑप्शन्स येतील, बरेचसे ऑप्शन यामध्ये येणार आहे. यामध्ये इथे तुम्हाला अपडेट eKYC इथे बघा हा ऑप्शन आहे अपडेट eKYC. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला खाली स्क्रोल करायचं आहे. इथे बघा ज्याची कोणाची U D I D कार्डचं तुम्ही अपडेट करणार आहात, eKYC करणार आहात, त्याचा इथे फोटो येईल. त्यानंतर इथे तुम्हाला आधार नंबर टाकायचा आहे. काहींचा आधार नंबर ऑलरेडी इथे येईल, ज्यांचा आधार नंबर येणार नाही तिथे तुम्ही आधार नंबर टाकून घ्या. आधार नंबर टाकल्यानंतर इथे जो छोटासा स्क्वेअर दिसत आहे, छोटासा चौकोन आहे, त्यामध्ये तुम्हाला टिक करायचे आहे आणि इथे खाली जनरेट ओ टी पी जो काही ऑप्शन आहे त्यावरती क्लिक करायचे आहे. जनरेट ओ टी पीवरती क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला खाली ओ टी पीचा ऑप्शन येईल, इथे तुम्हाला ओ टी पी टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे व्हेरीफाय ओ टी पीवरती क्लिक करा. ज्यावेळी तुम्ही व्हेरीफाय ओ टी पीवरती क्लिक कराल तर इथे बघा तुम्ही सक्सेसफुल व्हेरीफाईड म्हणजे तुमची eKYC सक्सेसफुलरित्या इथे झालेली आहे. तर एवढ्या सरळ सोप्या आणि सिंपल पद्धतीने तुम्ही घरी बसल्या तुमच्या मोबाईलवरून eKYC करू शकता. आणि अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या चॅनलवरती मित्रांनो तुम्हाला रोज सकाळी अकरा वाजता जॉबचे अपडेटसुद्धा दिली जाते, गव्हर्नमेंट जॉबचे अपडेट, त्याचबरोबर ज्या काही योजना असतील त्यांचीसुद्धा माहिती दिली जाते आणि जे काही तुम्हाला डॉक्युमेंट असतील गव्हर्नमेंटचे डॉक्युमेंट त्याबद्दल सुद्धा माहिती आपल्या चॅनलवरती दिली जाते. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.